हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज मी तुमच्याशी माझं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे, ज्यामध्ये मला पटापट कामं आवरून एका ठिकाणी जायचं आहे. कुठे जाणार आहे हेही मी तुम्हाला सांगणारच आहे. पण आज खूप दिवसानंतर अशी पर्सनली बोलण्यासारखं वाटतंय, कारण इतके दिवस जे व्हिडिओ येत होते ते सगळे व्हॉइस ओव्हरवाले होते आणि खूप दिवस असं वाटत होतं की तुमच्याशी मी कनेक्टच झाले नाही किंवा बोललेच नाही. कारण जेव्हा असं म्हणजे स्वतः मी पर्सनली बोलते असं जेव्हा कॅमेरामध्ये बघून, तेव्हा मला वाटतं की येस व्हिडिओमध्ये मी आहे, नाहीतर मग सगळं व्हॉइस ओव्हर असतं. पण काय झालं की आवाजच येत नव्हता, खोकला येत होता, सर्दी होती, त्यामुळे हे सगळं मी करू शकले नाही. पण ठीक आहे, आता सगळं व्यवस्थित आहे. तर आता मला पटापट कामं आवरायची आहे आणि जायचं आहे. तर कुठे जात आहे हे मी सगळं झाल्यानंतर तुमच्याशी सांगते. तर चला मग मला पटापट कामं आवरायची आहे आणि त्यानंतर लवकर जायचं आहे, म्हणजे मी लवकर येईन, कारण एकदा तिकडे गेलं तर मग उशीर लागतोच. आणि चला व्हिडिओचीही सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सकाळी उठायचा आपण कंटाळा करतो, पण खरंच सकाळी उठलं लवकर की आपली कामंही तेवढीच पटापट होतात, कारण आपल्याला खूप वेळ मिळतो. तर रियांश गेलाय स्कूलमध्ये, त्यानंतर मी सगळ्यात आधी बेड आवरून घेतला. बेड आवरला की बेडरूमच आवरल्यासारखी मला वाटते. आणि रोज रात्री स्टीम घेणं चालू आहे रियांशचं आणि माझंही. त्यात जे पाणी असतं ते रात्री गरम असतं, त्यामुळे सकाळी उठून पहिले ते काम करते आणि त्यानंतर रोजची माझी सवय ती म्हणजे हनी टाकून गरम पाणी घेते. आणि तुम्हालाही मी बरेचदा माझ्या व्हिडिओ थ्रू सांगत असते की सकाळी उठल्यानंतर गरम पाणी घ्या. हनी नसेल तर त्यामध्ये तुम्हाला दुसरं निंबू टाकायचं असेल तर तेही तुम्ही टाकू शकता किंवा नुसतं गरम पाणीही पिऊ शकता. त्यामुळे आपल्याच आपल्याला शरीरामध्ये बरेच असे फरक जाणवतात. जे काही तुमच्या शरीरात टॉक्सिक आहे ते सगळं निघून जातं आणि एकदम जे आपलं पोट साफ होतं. त्यानंतर बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत स्किनचे तेही दूर होतात. त्यामुळे सकाळी गरम पाणी प्या आणि गरम पाणी पितानाही म्हणजे सकाळचं पाणी पिताना खूप घाईघाईने किंवा उभ्याने पाणी प्यायचं नाही, शांतपणे बसायचं आणि एक एक घोट घेऊन पाणी प्यायचं आहे. यानंतर माझं दुसरं काम असतं रात्रीची भांडी जी धुतलेली आहे ती व्यवस्थित लावून ठेवणे आणि त्यानंतर झाडू करून घेणे. आणि बरेच जणांना मी बघत असते की आंघोळीनंतर ते झाडू करतात, पण मला ही गोष्ट पर्सनली आवडत नाही आणि मी हे कधीच करत नाही. असं खूप कमी होतं जेव्हा सकाळीच आंघोळ करावी लागत असेल तेव्हा एखाद्या वेळी झालं असेल, पण ही गोष्ट मलाच पर्सनली आवडत नाही. त्यामुळे माझं दुसरं काम हेच आहे. आणि झाडू झाल्यानंतर मग मी जे ड्रायफ्रूट्स भिजत टाकलेले आहेत ते खाते आणि त्यानंतर थोड्या वेळाने मग चहा बनवते, कारण रियांशही घरी नसतो आणि अश्विनही जिमला जातात, त्यामुळे दोघंही घरी नसतात, म्हणून हा माझा मी टाईम असतो. तर हळू एकदम शांतपणे ही सगळी मी माझी कामं करत असते. छान बाल्कनीत बसते आणि विटामिन डी घेत घेत माझा चहा एन्जॉय करत असते. तर चहा घेताना मला झाडांकडे लक्ष द्यायला तेवढा वेळही मिळतो आणि बघतेही की कुठलं म्हणजे पानं सुकली असेल तर ती काढून घेते. आणि आज जे माझं क्रोटॉन प्लांट आहे त्याला मला कीड लागलेली दिसली, इतकी जास्त कीड लागली होती त्याला आणि माझं लक्ष कसं नाही हे मला समजलं नाही. बघा हे जे पूर्ण व्हाईट दिसते ती पूर्ण कीड लागली आहे, व्हाईट किडे आहेत ते आणि पूर्ण पानाला लागले होते. जे नवीन पानं आलेली त्याला पूर्ण पानाला लागली होती. मग मी पूर्ण पानच कट करून घेतली आणि आता त्यावर स्प्रे मारावा लागेल आणि त्याचं इन्फेक्शन दुसऱ्या झाडांना होऊ नये म्हणून ते झाडही मला थोड्या दिवसांसाठी का होईना वेगळं ठेवावं लागेल. तर ही जेव्हा आपल्याकडे प्लांट्स असतात तेव्हा ही काळजी आपल्याला घ्यावी लागते. कधी कधी असं वाटतंही की बाल्कनी क्लीन ठेवलेलीच बरी, पण पण प्लांट्स असले की छान पॉझिटिव्ह आणि मला तरी खूप आवडतं आणि हे प्रॉब्लेम्स तर होत राहतात. तर आता जो स्प्रे आहे माझ्याकडे तो त्यावर मारून घेते आणि थोडा थोडा बाकीच्याही झाडांवर मारून घेते, म्हणजे बाकीच्या झाडांना जे इन्फेक्शन झालं आहे, जे किडे आहेत व्हाईट कलरचे ते दुसऱ्या झाडांवर होऊ नयेत म्हणून. आणि त्यानंतर अशी छान फ्रेश मस्त आंघोळ केली, उन्हात बसूनच छान तेलाची चंपी केली होती. त्यानंतर बाकीची सगळी कामं आवरली आणि छान केस धुतले आणि मला आज हेअर स्पाला जायचा विचार आहे. सो बघूया कसा वेळ मिळतो आणि कसं प्लॅनिंग आहे त्यानुसार मी डिसाईड करेल. आणि सर्दी आहे त्यामुळे मी उन्हातच आज केस वाळवणार आहे. हेअर ड्रायर यूज करत नाही, माझ्याकडे हेअर ड्रायर आहे पण अगदी कमी यूज होतं, थंडीच्या वेळी यूज होतं मॅक्सिमम टाईम, अदरवाईज ते यूजच होत नाही. आणि आज मी मस्त वांग्याचं भरीत करणार आहे. कितीतरी दिवस झाले की चुलीवरचं वांग्याचं भरीत खायला मिळालं नाही. असं वाटतं कधी कधी की कधी मिळणार चुलीवरचं भरीत. आजकाल रेस्टॉरंटमध्येही मिळतं, पण ठीक आहे, आता आपल्याकडे जे बनतं तेच आपण बनवूया. तर मी असे मोठे मोठे कट्स मारून घेतले आणि त्यामध्ये अगदी जे छोट्या बारीक मिरच्या येतात हिरव्या त्या मी आतमध्ये घालून घेतल्या आणि लसूण जे असतात त्याचेही थोडेसे काप करून घेतले पातळ पातळ आणि तेही त्याच्या आतमध्ये टाकले. ह्याने काय होतं, खूप छान ते भाजलेही जातात आणि टेस्टही खूप छान येते. तर असं मोठे काप केले की ते इझिली आपण त्यामध्ये टाकू शकतो. आणि नवीन गॅस जेव्हापासनं घेतला होता त्याचं बर्नर जे आहे, हे जे सगळ्यात छोटं बर्नर आहे ते खूप काळं पडायचं असं वांगं त्यावर भाजल्यामुळे, त्यामुळे अशी एक जाळी घेतली. ही जाळी ही मी डीमार्टमधूनच घेतलेली आहे आणि याचा खरंच फायदा होतो. आणि याचा थोडासा एक ड्रॉबॅकही आहे की यामुळे थोडासा गॅस जास्त लागतो, पण जे बर्नर आहे ते तेलकट होत नाही आणि त्याचे जे होल्स असतात तेही म्हणजे पॅक होत नाही. नाहीतर काय होतं, जे वांग्याचं तेल निघतं ते त्यामध्ये जातं आणि त्याचे जे होल आहे ते पॅक होतात आणि त्यामुळे मग गॅस वेस्ट होतो. सो असा गॅस थोडासा वेस्ट झालेला परवडतो, त्याने आपले फायदेच आहे. तर छान अशी जाळी घेऊन या त्या बर्नरवर ठेवल्यापेक्षा, म्हणजे डायरेक्ट हीटही लागत नाही आणि गॅसही खराब होत नाही. तर आज मला खूप सारे कपडे धुवायचे होते, पटापट कामही आवरायची होती, पण जर मोबाईल घेऊन बसलं नाही, टी व्ही बघितलं नाही किंवा इतर कुठल्या एक्स्ट्रा फोनवर बोलत बसलं नाही तर आपली जी सकाळची कामं आहेत ती इतकी पटापट होतात. जर आपण पूर्णपणे लक्ष फक्त त्या सकाळच्या आपल्या कामांवर दिलं तर खूप पटापट कामं होतात. तर माझी आज ऑलमोस्ट सगळी कामं झालेली आहेत आणि आत्ता मी तयारी करून चालली आहे डीमार्टमध्ये. मला खूप अशा छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्या आहेत आणि थोडं सामानही घ्यायचं होतं, त्यासाठी पटकन डीमार्टमध्ये जाऊन येते आणि काही स्पेशल मिळतं का, काही मिळालं तर तेही तुमच्याशी नक्कीच शेअर करेल.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
साडे अकरा वाजता मी डीमार्टमध्ये येऊन पोहोचले आणि काहीच गर्दी नव्हती. अदरवाईज इतकी गर्दी बघायची सवय आहे की बाकीच्या सामानांपेक्षा माणसंच जास्त दिसतात डीमार्टमध्ये. तर माझा खालचा ग्रोसरी सेक्शनमध्ये जे मला घ्यायचं होतं ते घेऊन झालं आहे आणि वर जस्ट टाईमपास करायला आले की काही भेटलं चांगलं आणि माझ्या बजेटमधलं तर मी घेईल. आणि टाईमपास शूज बघितले, पण शूज मला क्वालिटी अजिबात आवडली नाही. मी जे शूज घेतलेत अगदी बेस्ट आहेत, परफेक्ट आहेत माझ्यासाठी. आणि डीमार्टमध्ये आल्यानंतर पॉपकॉर्न घेतले नाहीत असं होऊच शकत नाही. सगळ्यात शेवटी पॉपकॉर्न घेतले आणि आता घरी निघायची तयारी. मध्ये जाऊन आले आणि आता बाहेर जायचं म्हटलं की अशा छोट्या छोट्या गोष्टी लागतात आणि काही गोष्टी मला डीमार्टमधूनच आणायच्या होत्या, तर त्या आणल्यात आणि मंथली ज्या गोष्टी लागतात त्याही घेऊन आले, म्हणजे आता सोबतही घेऊन जाता येईल. तर मला पॅन्टी लायनर्स आणायचे होते, त्यानंतर महिन्याच्या ज्या गोष्टी लागतात सॅनिटरी पॅड्स, डेटॉल वगैरे सगळं घेऊन आले. जरी या गोष्टींची गरज पडली नाही तरी या गोष्टी आपल्याजवळ असलेल्या बऱ्या. आणि त्याच्यासोबतच आणखी काही छोट्या छोट्या गोष्टी गोष्टी आणल्या आहेत. तर त्यामध्ये खूप वेळ गेला आणि आपल्या बायकांची सवय बाहेर गेलं की भाज्या फ्रूट्स आणायला विसरत नाही आणि असं डीमार्टमध्ये किंवा मग दुसरीकडे गेलं की आपलं डाळ तांदूळ तेल सुटत नाही. तर म्हटलं चला तांदूळ मला वेगळे दिसले बासमतीमध्ये, नाव काय होतं मला तेव्हा समजलं नाही, पण कुठला तरी बासमतीच तांदूळ आहे. म्हटलं काहीतरी नवीन म्हणून तांदूळ आणला, तेल आणलं आणि टिफिनमध्ये देता येईल त्यासाठी ब्रेड आणली. आणि एका जागी मला स्कर्ट आवडला, तर येता येता मी स्कर्टही घेऊन आली. आणि कपडे घेताना ना मी असेच कपडे घेते की त्याचा मी दोन ते तीन प्रकारे, म्हणजे मॅक्सिमम तीन प्रकारे तरी त्याला घालू शकते. म्हणजे आता हा स्कर्ट आहे तर मी फक्त स्कर्ट टॉप घालणार नाही, याला मी दोन ते तीन प्रकारे यूज करू शकते असेच कलर आणि असेच कपडे घेते. म्हणजे असं नाही की खूप कपडे घेते आणि ते तसेच ठेवून राहतात, कारण स्कर्ट तसा माझा जास्त घालण्यात येत नाही, पण तो मी दुसऱ्या प्रकारे कसा घालते हे मी ना खरंच आता काही दिवसात तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. तर असा छान एक स्कर्ट घेतलाय, तर छान आहे, लॉंग स्कर्ट आहे आणि खूप घेर आहे स्कर्टला. बघा खूप मोठा असा घेर आहे आणि खूप आवडला मला. कलरही असा आहे की त्यावर टॉप्स माझ्याकडे जे आहेत त्यापैकीच जाईल. आणि हा जो स्कर्ट आहे तो मला तीन प्रकारे, तर माझ्या ऑलरेडी डोक्यात आहे की मी तो तीन प्रकारे घालू शकते, म्हणजे वेगवेगळे स्टाईल करून. म्हणून म्हटलं की चला हा कलर नव्हताही माझ्याकडे अशा टाईपचा आणि असा स्कर्टही नव्हता. मग म्हटलं की तेच तेच जीन्स टॉप कुर्ती आणि तेच तेच घालून कंटाळा आला. मग म्हटलं की काहीतरी वेगळी स्टाईल करायला पाहिजे आता. तर ठीक आहे, कधी कधीच होतं असं, म्हणजे आता जावं लागतंय म्हणून एवढी सगळी एकदम शॉपिंग, नाहीतर तशी जास्त शॉपिंग होत नाही. आणि घेतलं जरी तरी मी जसं बोलले की त्याला मी दोन ते तीन प्रकारे यूज करते, म्हणून माझ्याकडे खूप कपडे आहेत किंवा मग मी खूप कपडे घेते असं वाटत असेल, पण ठीक आहे. आता आता माझी शॉपिंग इथे स्टॉप झाली आहे, आता मी काही घेणार नाही आहे, बस जेवढं घेतलं तेवढं पुरेसं आहे. आणि एकदा म्हटलं की स्पा करून येते, हेअर जरा ड्राय झाले आहेत माझे, खालून जास्त ड्राय दिसत आहेत. मला जी ट्रीटमेंट केली होती ती करून सात ते आठ महिने झाले, तर थोडाफार फरक पडणारच, पण तरीही अजून स्ट्रेटनिंग गेलेलं नाही आहे, स्ट्रेटच आहेत हेअर, फक्त थोडीशी वेव्ज दिसत आहेत, इथे वेव्ज दिसतात, त्यानंतर इथे पाणी लागतं म्हणून इथेही वेव्ज दिसतात. तर हेअर स्पा घेते म्हणजे थोडेसे स्मूथ होतील केस. आणि आज पटापट कामं करून ल-, लवकर गेले, कारण उद्या सॅटर्डे संडे, उद्या माझी वेगळी कामं ठरलेली आहेत. त्यानंतर मंडेपासून जर गाडी नसेल तर मग मला एकटीला डीमार्टमध्ये जाता आलं नसतं किंवा बाहेर अजून कुठे जाता आलं नसतं, म्हणून मग आजच जाऊन आले. तर हा स्कर्ट कसा दिसतो मी तुम्हाला ट्राय करून दाखवते.
तर सगळ्यात पहिले मॅचिंग होणारा टॉप घालून बघितलं, मॅच होत होतं, पण तरी मला वाटत होतं की काहीतरी मिसिंग आहे. सो तुम्ही मला कमेंट करून सांगा की हे टॉप या स्कर्टवर जातं का.
स्टाईल मारायला गेले आणि चक्करच आली. मला अजिबात गोल फिरवला जात नाही, झुलाही मी कधीच घेत नाही, मला लवकर चक्कर येतात. आणि थोड्या वेळ दोन मिनटं बसले आणि त्यानंतर हे रेड कलरचं टॉप घातलं आहे. तर रेड कलरचं टॉप मला व्यवस्थित सूट झाल्यासारखं वाटत होतं. त्यानंतर हे येलो कलरचं टी शर्ट आहे, पण याचा हाच प्रॉब्लेम आहे की हे टी शर्ट जे आहे ते खूप टाईट आहे आणि म्हणूनच मी हे कधीच घालत नाही. त्यानंतर मी या स्कर्टवर व्हाईट कलरची कुर्ती जी सव्वीस जानेवारीला घातलेली ती घालून बघितली आणि सेम कलरची मॅच ओढणी होती ती घेतली. तर हेही मला समजत नाही आहे की मॅच होतं आहे की नाही, ते पण मला तुम्ही कमेंट करून सांगा. सगळ्यात जास्त मला स्कर्टची जी गोष्ट आवडली ती आहे त्याचा घेर आणि छान छान फोटोज निघतील, छान रील्स काढता येतील, ते माझ्या ऑलरेडी डोक्यात आहे. त्यावर व्हाईट कलरचंही टॉप जाते कारण त्यात स्कर्टमध्ये जे फुलं आहेत ते त्याला मॅच होत आहेत. पण या सगळ्यांपैकी कोणतं मॅच होतं आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता.
तर कसा वाटला स्कर्ट आणि कुठला टॉप जास्त चांगला दिसतंय हे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि वेगवेगळ्या प्रकारे स्टाईल करून घालू शकतो आपण ह्याला. जसा ग्रीन कलरचा स्कर्ट आहे तर यावर लाईट कुर्तीही जा जाते आणि रेड कलरची कुर्ती किंवा मग येलो कलरची शॉर्ट कुर्ती खूप छान दिसेल. तर मी आता वेगवेगळं ट्राय करून बघेल. आता मी जेवढं मला वर दिसले टॉप्स आणि टी शर्ट्स तेवढे ट्राय करून बघितले, पण तरीही काही वेगळं होत असेल तर अजून ट्राय करून बघेल. आणि छान वेगवेगळे जरा स्टाईल केलं, वेगवेगळे कपडे घातले की आपल्यालाही काहीतरी वेगळं घातल्यासारखं वाटतं आणि आपला लुकही त्यामध्ये खूप चेंज दिसतो, जरा वेगळं काहीतरी केलं असं वाटतं. म्हणून मी प्रत्येक वेळी सांगत असते की हाईट छोटी आहे किंवा लठ्ठ आहे, सावळी आहे, हे सगळे ना हे आपणच आपल्याला स्वतःला सांगितलेले रिझन्स असतात. त्यामुळे या गोष्टीचा विचार न करता आपल्याला जे आवडतं ते करा. सगळ्या प्रकारचे कपडे घातले पाहिजेत असं मला पर्सनली वाटतं आणि म्हणून मी ते करतेही आणि म्हणूनच तुमच्याशीही शेअर करते. सो आजचा दिवस असा होता. दिवस नाही, ॲक्च्युली मॉर्निंगमध्ये सकाळी पटापट कामं करून आपल्याला किती सारा वेळ मिळतो हे मी थोडक्यात तुमच्याशी सकाळी सांगितलं. आणि आत्ताची टीप हीच होती की वेगवेगळे स्टाईल करा, कपडे छान छान खूप मार्केटमध्ये ऑप्शन्स आहेत. नुसतं एकच एक प्रकारचे कपडे घालून एक आपला लुक जो सेट होतो तो जरा चेंज करा आणि छान दिसा. सगळ्यांना वाटतं छान दिसावं, त्यासाठी आपणच थोडेफार स्टाईल्स किंवा मग थोड्या गोष्टी म्हणजे केल्या पाहिजे स्वतः, एक नवीन ॲक्सेप्ट करायला पाहिजे आपण त्या गोष्टी ज्या आपण करत नाही, ज्या आपल्याला ऑलरेडी चांगलं दिसतं किंवा त्यात आपण खूप कम्फर्टेबल आहे, अशाच गोष्टी आपण करतो. पण करा, तुमच्याचसाठी चांगलं आहे आणि छान दिसायचं असेल तर हे सगळं करावंच लागतं. तर चला मग आता सगळं आवरते, खूप पसारा झाला आहे. जे काही ट्राय करून बघितले सगळे बेडवर आहे. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. मी घेऊन येते उद्या एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत बाय बाय.